विनंती करेल की त्यांनी मार्गदर्शन.
लाईट आली बघ.
गेट टुगेदरच्या निमित्ताने दर 2-3 वर्षानंतर कुठली तरी बॅच एकत्र येतेच आणि विचारविनिमय होतो, एकमेकाची परिस्थिती ऐकायला बघायला मिळते, आपण त्यात नेमकं कुठं आहोत हे पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीने ही जी प्रथा आहे पळसदेवमध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे विद्यार्थी एकत्र येण्याचं. इतर हायस्कूलला सुद्धा विद्यार्थी 3, 4, 5 वर्षानंतर एखादी कुठली तरी बॅच असं गेट टुगेदर करते. पण पळसदेवचं एक वैशिष्ट्य आहे, पळसदेवला शिक्षणाचं महत्त्व खूप पटलं आणि शिकत असताना एकमेकाशी एकोप्यानं राहून कसं जीवन जगता येईल हे शिकणाऱ्याला पटलं आणि म्हणून त्या भावनेतून आपण सगळे एकत्र येतात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. मग आता तुम्हाला मी शिक्षक म्हणून कदाचित तुमच्यासमोर आलेलो नसेल, कारण मी 1999ला प्राचार्य म्हणून नियुक्त झालो. प्राचार्याला कार्य शिकवण्याचं काम नसते, त्यामुळं तुमच्या बॅचला मी शिकवायला आलो नसेल. मी 1971 साली गाव, जुनं गाव, 71 साली माझी तिथं नेमणूक झाली. 5-6 वर्षे तिथं जुन्या गावात नोकरी झाली. नंतर सेटलमेंट झालं इकडं आणि इथं हळूहळू हळूहळू प्रगती होत गेली शाळेची आणि शिक्षकांना सुद्धा थोडंसं एकमेकाबद्दलही आपुलकी वाढत गेली आणि त्याचं रूपांतर विद्यार्थ्यामध्ये आपुलकी निर्माण होण्यात झालं. अशा पद्धतीने हा प्रवास पुढं होत गेला. मी एकूण 33 वर्ष पळसदेवला नोकरी केली.
अण्णा धरून न्या अण्णा.
33 वर्ष मी पळसदेवला सर्व्हिस केली. आता आम्ही परगावाहून आलेला असल्यामुळं आम्हाला भाडोत्री घरात राहणंच पसंत करावं लागतं, त्याला इलाज नव्हता. आता भाडोत्री राहत असताना आपल्यावर काय जबाबदारी असतात हे सांगण्याचा उद्देश काय, तुम्ही सर्व्हिसला आहात, कोणी भाडोत्री राहते, कोणी भाडोत्री देत आहे, त्यावेळेस आपल्यावर काय जबाबदारी येतात त्या सांभाळल्या पाहिजेत, म्हणजे सुखाचे दिवस जातात. या 33 वर्षाच्या सेवेमध्ये साधारणतः 6 वेळा माझी रूम बदलायची झाली.
पहिलं गाव उठल्यामुळं बदलली, दुसरं इथं आल्यानंतर दोघांच्या भावाभावाच्या वाटण्या झाल्या म्हणून एक जणाच्या वाटणीला माझं घर आलं म्हणून ते बदलावं लागलं. असं 6 वेळा झालं. पण तुमचं आमचं पटत नाही, तुम्हाला काय म्हणजे सामंजस्यानं तुम्ही वागत नाही, असं कारण कधी पुढं आलं नाही. अशाच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या पुढील जीवनामध्ये समाजात वागताना, शेजाऱ्याशी वागताना आपुलकीनं आणि आदरानं वागलं तर दिवस सुखाचे जातात. आता आम्ही माझी मूळ सर्व्हिस दौंड तालुक्यात पडवी म्हणून गाव, त्या पडवी गावाला माझी तिथं नियुक्ती झाली. पण गाव इतकं खराब होतं, प्यायला पाणी नव्हतं. मला दिलं तांब्याभर पाणी आणि मला म्हणले प्या, पिण्याला दिले, हात तोंड धुवायला नाही. इतकं अवघड परिस्थितीत माझी तिथं नियुक्ती झाली. मग मी गुरुवारी रुजू झालो होतो. गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस तिथं काम केलं. माझं सगळं सामान, ते बॅग वगैरे, आरसा, कंगवा, कपडे तिथं भरून नेलेले. हेडमास्टरला म्हणलं मी आता जरा गावाकडनं जाऊन येतो, उद्या रविवार आहे. जे इकडं आलो तिकडं गेलोच नाही. माझे कपडे, इतर साहित्य तिथंच. मग इथं आल्यानंतर आमचे चुलत भाऊ आमदार माढ्याचे, ते इथं सर्व्हिसला होते NR हायस्कूलला. जाता जाता त्यांना भेटून जाऊ म्हणलं. मला म्हणले कसं काय आलं इकडं, मला तिकडं जायचंच नाही, मला हे गाव पसंत नाही. आणि मग काय करतो म्हणलं, बी एडला जातो. बी एड नव्हतो मी त्यावेळेस, बी एडला जातो. अरे आता बी एडला उशीर झाला, असं कसं काय जाणार, बघायला पुढं जाईन, पण मला नको नोकरी. इतकी परिस्थिती तिथे गंभीर होती. ठीक आहे म्हणले असं कर. त्यावेळेस शंकरराव बाजीराव आपल्याकडचे नेते होते आणि त्यांना आमचं हे आमदार होते, पण पुन्हा झाले आमदार, शिक्षक होते ते. त्यांना भेटले, म्हणले असं असं आमच्या भावाचा मुलगा आहे आणि तर काहीतरी पळसदेवला जागा आहे असं वाटतंय. मग भाऊने काय न विचार करता तुम्ही कागदावर लिहून घ्या म्हणले आणि सही माझ्याकडे द्या, कोण काय एज्युकेशन किती झालं आहे, काय झालं आहे. मग त्यावेळेस 4 वाजल्या होत्या दुपारच्या. 4 वाजता चिठ्ठी आली आणि त्यांनी लिहून दिलेली माझ्याकडं आली. तिथून निघायला 9 वाजल्या परत. गाव इथून 3-4 किलोमीटर होतं तिकडं. इथं माणूस दिसत नव्हतं. स्टँडवर उतरल्यानंतर कोण कोण आहे म्हणून असं जाऊन विचारावं लागायचं. मग इथंच 9 वाजले, स्टँड इथं पुढं होतं, नॅशनल हायवे लांब होता, आता झाला आहे तो. मग तिथं उतरल्यानंतर एका वस्तीवरची मग एक दोघं माणसं इंदापूरवरून ट्रकमधून उतरली. मग मला असं बघायला लागले, त्यांना वाटले चोर आहे का काय. मग शंका येणं साहजिक आहे, एकटाच माणूस आहे म्हणल्यानंतर. मग त्यांना मी सविस्तर सांगितलं. म्हणजे आता हे म्हणले पळसदेव इथून जवळपास 3 किलोमीटर आहे आणि आता वाजले 9:30 आणि तुम्ही जाऊ शकणार नाही. आता म्हणलं काय करावं. मग ती म्हणले असं करा, आमच्याबरोबर चला आमच्या वस्तीवर आणि उठून सकाळी तुम्ही पळसदेवला जा. आता मला थोडासा विचार करावा लागला, आपण पळसदेवला निघालो आहे आणि जर लांबच असेल तर तिथं तर जाऊन काय करणार. मग ह्याने जरा त्यांच्या स्वभावातून बोलण्यातून विश्वास वाटला मला आणि त्यांच्याबरोबर मुक्कामाला माळेवाडीला गेलो. माळेवाडीत मुक्काम केल्यानंतर.